कोर्टाने जे काही म्हणणं मांडलं आहे ते अतिशय गंभीर आहे, म्हणजे त्याचा विचार करणं फार गर हे. कोर्ट म्हणतं आरोपी क्रमांक एक म्हणजे Manikrao kokate स्वतः राजकारणी आणि वकील असूनसुद्धा त्यांनी परिणामांची कल्पना असूनही गुन्हा केला आहे आणि कायद्याची अवहेलना केली आहे. गरजू आर्थिक दुर्बल घटकाला दुखवणारे हे कृत्य असून वैयक्तिक लाभापोटी योजनेतील मालमत्ता हडप केली आहे. हा काही चांगला हे नाही आहे. म्हणजे जे कोर्टाने म्हटलंय ते खूपच महाराष्ट्राच्या राजकीय ह्याला संस्काराला डाग लावणार आहे. मंत्री असल्याने त्यांची प्रतिष्ठा खराब होऊ शकते, पण बेकायदेशीर कृत्य केली तर कायदा त्यांना माफ करू शकत नाही. कोणीही असलं तरी फसवणुकीचा गुन्हा माफ करणे योग्य नाही, हा संदेश देणं आवश्यक आहे, हे कोर्ट म्हणतं. आता कोर्ट जेव्हा म्हणतं की संदेश देणं आवश्यक आहे तेव्हा विधिमंडळाचंही काम आहे की फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये प्रचलित कायद्यानुसार त्यांचा राजीनामा घ्यायलाच हवा. आत्तापर्यंत जे भारतभर घटना घडल्या आहेत त्याच्यामध्ये राहुल गांधींना तुम्ही घरी पाठवलं, त्यामुळे ह्या कायद्याचा, आणि ते मंत्री आहेत, ते नुसते आमदार असते तर ठीक आहे, मंत्रिमंडळात बसलेला मुख्यमंत्र्यांच्या बाजूला मांडीला मांडी लावून बसणारा माणूस हा कायद्याने गुन्हेगार सिद्ध झाला आहे. अशा आणि हे जे हे जे काय लिहिलेलं आहे त्यांच्या जजमेंटमध्ये, ते जजमेंटमधले हे लिखाण हे थोडंसं अभ्यास करून त्याच्यावर निर्णय घेणं आवश्यक आहे.
सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये त्यांच्या राजीनाम्याची मागणी तुम्ही केली आहे का?
नाही, सल्लागार समितीच्या बैठकीत हा राजीनामा मागण्याचं कारणच नाही, कारण का आपण फक्त विधानसभेच्या अधिवेशनाच्या बाबतीत बोलत असतो. आत्ता मी परत राहुल नार्वेकरांना एक पत्र देतोय, त्याच्यात निकालपत्र जोडून देतोय आणि
राजीनाम्याची मागणी.
मागणी करतोय.
सर या
परंतु एकीकडे सुनील केदार, राहुल गांधी यांच्या वेळेस ज्यावेळेस न्यायालयाचा निकाल लागला त्यावेळेस अर्ध्या एका तासात संपूर्ण ही प्रोसेस कंप्लीट होते, परंतु आता विधानसभेच्या अधिवेशनामध्ये.
नाही, कसं आहे की महाराष्ट्राच्या अध्यक्षांना निकालपत्र मिळायला थोडासा उशीर होतोय, त्याचं कारण समजत नाही मला. ते स्वतः वकील आहेत आणि त्यांचा वकिलाचा अभ्यासही दांडगा आहे, त्यांनी योग्य ती कारवाई करायला हवी. आम्ही त्यांना काही सांगायला नको खरं तर. तुम्ही राहुल गांधींना घरी पाठवलं, तुम्ही सुनील केदारला घरी पाठवलं, अनेक असे तुम्ही कारवाया केल्या आणि इथे मात्र आम्हाला निकालपत्रच मिळालं नाही. माझ्याकडे निकालपत्र आहे, मी आता त्यांना ते निकालपत्र नेऊन देणार आहे.
सर आजच्या ह्या संपूर्ण बैठक.
आणि त्याच्यात महत्त्वाचं काय झालं तर काल एक पत्रकार परिषद घेतली Manikrao kokate, आणि ज्यांनी ही केस केली होती ते माजी राज्यमंत्री आणि वंजारी समाजाचे मोठे नेते तुकाराम दिघोळे यांचा त्यांनी आरेतुरे उल्लेख केला आणि त्यांची आज डेथ ॲनिव्हर्सरी आहे, आज त्यांचा स्मृतिदिन आहे मा दिघोळे साहेबांचा. एखाद्या वयोवृद्ध आपल्यात नसलेल्या माणसाला अरे तुरे म्हणणं हा फक्त सत्तेचा माज असतो. म्हणजे तुमचे संस्कार दिसतात त्याच्यातनं. ए तुकाराम हे काय शब्द झाले काय? खरं तर त्यांनी पूर्ण कुटुंबाची माफी मागायला पाहिजे. आज त्यांच्या घरी श्राद्ध असेल, काय असेल, जे काय आठवणी असतील, अशामध्ये एक असा ठीक आहे राजकीय वाद होते, पण त्यांनी पुराव्यानिशी सिद्ध करून दिलं की तुम्ही चुकलेले आहात. अशा माणसाला अरे ए अरे असं बोलणं हे बरोबर नाही, संस्कृतीला धरून नाही.